आता जालना जिल्हा येथून ब्रेकिंग बातमी येते. जालना लोकसभा मतदारसंघात भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात शिवसेनेचे राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी शड्डू ठोकला होता. मात्र दानवे आणि खोतकर यांच्या वादात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केली आहे. खोतकरांनी दानवे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढू नये म्हणून मुख्यमंत्र्यांनी प्रदेशाध्यक्ष दानवे यांच्यासह सहकार मंत्री सुभाष देशमुख यांना खोतकरांच्या जालन्यातील निवासस्थानी आज चर्चेसाठी पाठवले. दरम्यान खोतकर, दानवे आणि सुभाष देशमुख यांच्यात बंद दाराआड चर्चा सुरू झाली असून खोतकर दानवे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढणार की नाही याचा फैसला आज होणार आहे. त्यामुळे या बैठकीत काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी गोपाळ त्रिवेदी, जालना.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खासदार दानवे व शिवसेनेचे राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांची दिलजमाईसाठी मुख्यमंत्र्यांनी एक शिष्टमंडळ जालना येथे पाठवण्यात आलेले आहे. आता आपण या शिष्टमंडळाची बैठक राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्या दर्शना बंगल्यावर सुरू आहे. ही बैठक बंद दारामध्ये सुरू आहे. या बैठकीमध्ये आता खासदार दानवे व अर्जुन खोतकर यांच्यामध्ये काय दिलजमाई होईल या बैठकीसाठी सहकार मंत्री सुभाष देशमुख, राज-, राज्यमंत्री अर्जुन खोतकर व खासदार रावसाहेब दानवे हे या बैठकीत हजर आहेत. या बैठकीनंतर आता काय निष्पन्न होईल हे आता येणाऱ्या बैठकीस बैठक संपल्यानंतरच पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. जालन्याहून Gopal Trivedi, twenty one T V Marathi.